मध्ये फलटण शहरात आलेलो आहे. मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. मी ह्या मामांना दोन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आपले दिले ते रियांश कंपनीचे. हे कशासाठी दिले ते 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 मामा सांगतील आणि त्याचा रिझल्ट काय आलाय ते तेच सांगतील पेशंट. हा मामा, नाव सांगा तुमचं.
पूर्ण नाव सांगायला.
हजर का?
हां.
सांगू का?
तुमचं नाव सांगा.
मुगट शंकर भगत.
हां, तुम्हाला आजार काय?
पुढं
मुक्काम पोस्ट पिंपरद.
मुक्काम पोस्ट पिंपरद.
तालुका फलटण, जिल्हा.
तालुका फलटण, जिल्हा सातारा.
मला कावेरी किती दिवस होती म्हणजे?
तुम्हीच सांगा.
सहा.
तुमच्या वडिलांना काय?
आमच्या वडिलाला कावेरी जवळ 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 एक तीन चार महिने होते आणि रक्ताती कावेरी होती.
हम्म.
हे अमृत ज्यूस घेतल्यापासून पंधरा ते वीस दिवसात तेवीस पॉईंट होते कावेरी, तर त्या तेवीस पॉईंटची दोन पॉईंटवर आली या अमृत ज्यूसमुळं.
कमी आली.
किती दिवसात?
सतरा ते अठरा दिवसात आली कमी.
हं.
आणि रक्त जे सात पॉईंट होतं ते बारा पॉईंटवर गेलं रक्त हे अमृत ज्यूसमुळं.
रक्तात बी वाढ झाली.
रक्तात पण वाढ झाली, पेशंटला पण फरक पडला.
हं, तुम्ही इतर लोकांना.